माध्यमांना भेटल्यानंतर प्रयागराजला गेला. खोक्या भोसलेला पोलिसांनी कशी अटक केली? बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी त्यांच्या अटकेची माहिती दिली असून त्याला कशी अटक करण्यात आली याबाबत घटनाक्रमही सांगितला आहे. भाजप आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता आणि बीडचा नवा आका म्हणून ओळख असलेला सतीश उर्फ खोक्या भोसलेला आज बीड पोलिसांनी उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथून अटक केली आहे. एका व्यक्तीला बेदम मारहाण केल्याप्रकरणी त्याच्यावर गुन्हा दाखल झाला होता. तेव्हापासून तो फरार होता. गेल्या सहा दिवसापासून पोलीस त्याच्या मागावर होते. अखेर त्याचं लोकेशन ट्रॅक करून पोलिसांनी प्रयागराज येथून त्याच्या मुसक्या आवळल्या. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी त्याच्या अटकेची माहिती दिली असून त्याला कशी अटक करण्यात आली याबाबत घटनाक्रमही सांगितला आहे. त्याला अटक करण्यात आल्यानंतर नवनीत कावत यांनी माध्यमांशी संवाद साधला. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत म्हणाले, सहा दिवसांपूर्वी खोक्या भोसलेवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. तेव्हापासून तो फरार होता. त्यामुळे पोलीस त्याचा शोध घेत होतेच. दरम्यान प्रयागराज येथे त्याचं शेवटचं लोकेशन असल्याचं आम्हाला कळालं. त्यामुळे त्या दिशेने आम्ही तपास सुरू केला. याकरता उत्तर प्रदेश पोलिसांची मदत घेतली. बीड आणि उत्तर प्रदेशच्या पोलिसांनी संयुक्तपणे कारवाई करत खोक्या भोसलेला प्रयागराज येथून अटक केली आहे. दरम्यान खोक्या भोसलेला परराज्यातून अटक करण्यात आली आहे. त्यामुळे त्याला तात्काळ महाराष्ट्रात आणता येणार नाही. या प्रक्रियेविषयी नवनीत कावत म्हणाले, खोक्या भोसलेला दुसऱ्या राज्यात अटक केल्याने तेथील स्थानिक कोर्टाकडून ट्रान्झिट रिमांड घ्यावी लागते आणि ती ट्रान्झिट रिमांड घेतल्यानंतर रस्ते मार्गे किंवा हवाई मार्गे जो मार्ग कमी वेळात पोहोचवेल अशा मार्गाने त्याला बीडमध्ये आणलं जाईल. उद्या किंवा परवा तो महाराष्ट्रात येईल. त्यानंतर त्याची चौकशी केली जाईल. एका व्यक्तीला बेदम मारहाण केल्याप्रकरणी त्याच्यावर गुन्हा दाखल झाला होता. तेव्हापासून तो फरार होता. गेल्या सहा दिवसांपासून पोलीस त्याच्या मागावर होते. खोक्या उर्फ सतीश भोसले हा भाजप आमदार सुरेश धस यांचा कट्टर कार्यकर्ता आहे. गोल्डमॅन म्हणून सतीश भोसलेची स्थानिक पातळीवर ओळख देखील आहे. शिरूर कासार परिसरात खोक्याची दहशत आहे. तिथे त्याला खोक्या पार्टी असं म्हटलं जातं. V I P culture, V I P car, हातात सोन्याचं ब्रेस आणि कडे, तसंच गळ्यात सोन्याची माळ असल्याने त्याला गोल्डमॅन म्हटलं जातं. सतीश भोसले हा उंची आणि लॅविश आयुष्य जगतो. त्याचा हेलिकॉप्टरमधून उतरत असतानाचा व्हिडिओ देखील व्हायरल आहे. तसंच दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये सतीश उर्फ खोक्या भोसले हा कारमधून पैसे उधळताना दिसतो आहे. सतीश अर्थात खोक्या भोसलेची पार्श्वभूमी गुन्हेगारी आहे असं दिसतं. मागच्या सहा ते सात वर्षापासून खोक्या भोसले राजकारणात सक्रिय आहे. सतीश भोसले हा बीडच्या शिरूर शहराजवळील पारधी वस्तीत राहतो. याच सतीश अर्थात खोक्या भोसले याच्या भोवती अनेकदा लोकांची गराडा असतो. त्याच्यावर अनेक गुन्हे देखील दाखल आहेत. धन्यवाद.